आता इगतपुरी तालुक्यातला आमदार म्हणून गेले पाच वर्षे जनतेने माझा विश्वास टाकला. परंतु विश्वास टाकल्यानंतर भविष्यात देशात कोणाला माहीत नव्हतं एवढी मोठी महामारी, ज्या अपेक्षेने लोकांनी जनतेने त्या ठिकाणी विश्वास टाकला आणि मला सदोतीस हजार मतांनी निवडून आणलं. परंतु दुसरं अधिवेशन आलं आणि मोठ्या प्रमाणात कोरोनाची लाट आली, जगावर, देशावर, राज्यावर, गावावर दोन वर्ष या ठिकाणी मतदारसंघ विकासापासून दूर आहे. परंतु विकास सुरू झाला आणि परत या ठिकाणी सरकारात बदल झाला आणि विरोधात असल्यामुळं त्या ठिकाणी मला जास्त काम करण्याची संधी मिळाली नाही. काही विरोध आणि सत्ता ही फार मोठी प्रश्न असतो. पण त्यावेळेस कळत न कळत या माध्यमातून जिथं जिथं जरी विरोधात असेल परंतु काही सत्तेतल्या मंत्र्यांनी, अजितदादांनी सतत पंचवीस वर्ष अजितदादाच्या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समितीत काम केलं. त्या ठिकाणी ती जागा काँग्रेसची होती, काँग्रेसचा आमदार शिवसेनेत गेल्यामुळे ती जागा काँग्रेसला आणि महाआघाडीमध्ये. त्यावर दृष्टीने दादांनी त्या ठिकाणी विकास दृष्टीने कुठे मागं पुढे पाहिलं नाही, निधी उपलब्ध करून दिली, विकास कामं झाली, पाण्याचे असतील, रस्त्याचे असतील. आणि अतिशय मोठा धाडसी निर्णय आचारसंहितेच्या अगोदर झाला की उपजिल्हा रुग्णालय गेल्या चाळीस वर्षापासून सतत माजी आमदार त्या ठिकाणी प्रश्न मांडले, पण त्याला यश आलं नाही. त्या ठिकाणी घोटीसारख्या ठिकाणी समृद्धी महामार्ग असेल, नॅशनल हायवे असेल, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होता, बाहेरून लोक आहेत, त्यासाठी जिल्हा उपरुग्णालय व्हावं सतत त्या तालुक्यातल्या लोकांची मागणी होती. शेवट का होईना या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाला, त्याला एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले. फार मोठ्या ठिकाणी मतदारसंघातल्या लोकांना, जनतेला दिलासा मिळाला. त्र्यंबक तालुका हा माझा मतदारसंघ असा आहे की क्षेत्रफळ खूप मोठं आहे, एकशे सत्तर किलोमीटर नाशिकची लांबी आहे. एखादं पेशंट तिथून येत असताना साधारण दोन तीन तास लागतात त्या ठिकाणी आणि पेशंट काय दगावले जातात. हर्सुल या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय अजितदादांनी मंजूर केलं, ते सुद्धा एकशे सतरा कोटी रुपये आणि त्या ठिकाणी सगळ्या मशिनरी असतील, डॉक्टर असेल, सगळेच ज्या काही लागणाऱ्या वस्तू या सगळ्या ठिकाणी मंजूर आहे. म्हणून असं काय ते या ठिकाणी परत विश्वास टाकू. जरी या ठिकाणी पक्षाने माझ्यावर उमेदवारी नाकारली, महायुतीत आलो, अजितदादांनी उमेदवारी दिली, परंतु
आपण कोणत्या पक्षात?
राष्ट्रवादी अजितदादा गट जरी काम झालं नसेल परंतु एक विश्वास लोकांच्या सुखादुखात रस्त्यावर लोकांना भेटणं, फोन उचलणं, मी एकही फोन टाळत नाही. म्हणून परत लोकांनी विश्वास टाकला. जनतेने सगळे गट तट बाजूला ठेवले, राजकीय जवळ सगळे बाजूला ठेवले, तालुक्यातले सर्व जनता एकत्र आली. म्हणून नेते नेते जेव्हा नेते एकत्र आले तर जनता पण एकत्र आली, कार्यकर्ते एकत्र आले. सगळं राजकीय मत विसरून आता सत्याऐंशी हजार मतांनी मला परत निवडून दिलं. पण आता परत लोकांच्या जनतेची अपेक्षा वाढली, तिची अपेक्षा या ठिकाणी शंभर टक्के पूर्ण होईल ही सुद्धा मला या शाश्वती आहे की महायुती सरकार आहे. तिन्ही नेते ठिकाणी खंबीरपणे या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याच्या आमदारांच्या पाठीमागे उभे आहेत. तिन्ही नेत्याची काम करण्याची पद्धत वेगळी, ते अजितदादा असेल, फडणवीस साहेब असेल, शिंदे साहेब असेल, या नेत्यांनी घेतलेला निर्णय आतापर्यंत कुठलाही निर्णय फेल गेला नाही. म्हणून अजितदादाची पद्धत अशी, प्रत्येक मंगळवारी आमदाराला विचारणं, मतदारसंघात काय काम चाललं, काय करतो, मतदारसंघात फिरणं, लोकांचे संपर्क. मला विश्वास आहे यावेळेस राहिलेले कामं, पाण्याचा फार मोठा माझा मतदारसंघ त्या ठिकाणी आदिवासी मतदारसंघ आहे, पाण्याचे प्रमाण फार मोठे आहे. पाणी आणि आरोग्य आणि रस्ते हे तीन गोष्टी सोडवण्यासाठी माझं स्थलांतर, त्र्यंबक तालुका आदिवासी भाग आहे, ते स्थलांतर थांबवणं मला गरजेचं आहे. ते स्थलांतर थांबवण्यासाठी पाण्याचे प्रश्न, सिंचनाचा आणि पिण्याच्या पाण्याचा हा प्रश्न मी सोडवला.
काँग्रेस सोडल्यानंतर पक्षांतर केलं, राष्ट्रवादीतून दुसऱ्यांदा आमदार झाले, मताधिक्य पण वाढलं.
नाही, पहिलं काँग्रेसमध्ये होतं, आता राष्ट्रवादी.
हा, पण आता मताधिक्य पण वाढलं ना निवडून आल्यानंतर.
जनतेने विश्वास टाकला, नेत्यांनी विश्वास टाकला, कार्यकर्त्यांनी विश्वास टाकला. जरी कामं झाले नसेल पाच वर्ष, चाळीस वर्षात नाही झाले तरी पाच वर्षात आणि दोनच वर्षात मला संधी मिळाली, त्याच्याकडून निधी उपलब्ध केली, रस्ते झाले, पाण्याची ठिकाणी काही प्रश्न झाले. सत्तर पंच्याहत्तर टक्के त्या ठिकाणी गावाला पाण्याचा प्रश्न मी सोडवला, तीस पस्तीस टक्के तो राहिला, आता मी सोडवत. आणि आरोग्याच्या दृष्टी ज्या वेळेस आमचा आदिवासी भागातला जो काही पेशंट असेल, नातेवाईक असेल, जेव्हा डॉक्टरनी सांगितलं की सिव्हिलला जा की नाशिकला जा, पेशंटच्या अगोदर नातेवाईक खसून जा. म्हणजे दोन तीन विषय महत्त्वाचे जनतेला माहीत आहे, कार्यकर्ता धडाडीचा आहे. त्याला पंचवीस वर्ष मी जिल्हा परिषदमध्ये काम केलं, मला अनुभव आहे. परंतु अनुभवाचा दुरुपयोग त्या ठिकाणी बुवा झाला नाही, पण त्या ठिकाणी मदत पण जास्त झाली. आता शंभर टक्के मदत होईल. आणि जे काही आता एम I D C आहे त्या लोकांना, मुलांनी आता त्या ठिकाणी सगळं तन्मन धन्मय उभे राहिले, त्यांना सुद्धा अपेक्षा आहे, शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. परंतु हे महायुती सरकार सोडून मला खात्री आहे.
लाडकी बहिणी संदर्भात
लाडके बहिणीच्या बाबतीमध्ये बरोबर आपण तुमच्या मी खरोखर आभार मानतो, मी सरकारचे आभार मानतो की मागच्या दोन हजार एकोणीसला मी उभा राहिलो त्यावेळेस एखादी महिला घरातून बोलवा लागायची, उमेदवार ओवाळायची, त्यावेळेस पाचशे पाचशे महिला लाईनीत उभ्या राहायची आणि मोबाईल त्या ठिकाणी मला ओवाळायची. म्हणजे त्या ठिकाणी आमच्या दाजी लोकांसुद्धा ऐकलं नाही पाहिजे.
काही लोक बंद होण्याच्या तयारीत
शंभर टक्के नाही, आम्ही सगळे आमदार परत विनंती करणार आहे. आता पंधराशे एकवीसशे करू, एकवीसशे ऐवजी परत पुढच्या वर्षाला आम्ही तीन हजारापर्यंत एखाद्या कुटुंबात एखाद्या महिन्याला जर गॅस भरायला पैसे राहते, त्यावेळेस आमच्या घरातल्या कुटुंबातल्या त्या दाजी लोकांकडे मागायला लागायचं. आज ती परिस्थिती तीन हजार तिच्या खात्यावर पडली, तिथं घरचा तिथं काही तो परपंच आहे, शंभर टक्के चालू एक आनंद त्या ठिकाणी.
ई व्ही एमबद्दल काय?